कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये नुकत्याच पार पडलेल्या त्र्याऐंशीव्या हुतात्मा दिनानिमित्त एका कार्यक्रमामध्ये राजकीय टोलेबाजी पाहायला मिळाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हुतात्मा स्मारकाजवळ आयोजित या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटमध्ये नव्यानेच प्रवेश केलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप एकाच व्यासपीठावरती उपस्थित होत्या. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी आपल्या भाषणात स्नेहल जगताप यांची मिश्किलपणे खिल्ली उडवली आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत त्यांनी जगताप यांना आपल्यासोबत येण्याची अप्रत्यक्ष हाकही दिली आहे. गोगावले यांच्या या बोलण्याने उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. यावर स्नेहल जगताप यांनीही तितक्याच सडेतोडपणे प्रत्युत्तर दिले. प्रत्येक वेळी बोलण्याची संधी सोडू नका असे म्हणत त्यांनी गोगावले यांना टोला लगावलाय. जगताप यांच्या या खुमासदार प्रत्युत्तराला महाडकर नागरिकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दाद दिली आहे, त्यांचे कौतुक केले आहे. हुतात्मा दिनासारख्या गंभीर कार्यक्रमात झालेली ही राजकीय टोलेबाजी उपस्थितांमध्ये चर्चेचा विषय ठरली आणि त्यामुळे कार्यक्रमात काही मनोरंजक क्षणही अनुभवायला मिळाले.
तटकरे साहेब काही पैसे देणार आहे. चांगले बाबा, किती देत आहेत तेवढं सांग, कमी पडतील ते मी देतो. त्याचं कारण सांगतो, आजच पन्नास लाख रुपये या सुशोभीकरणाला देण्याचा शब्द उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या नगरविकास खात्यातून मी देण्यात सांगतो. मंडळी, आता आज बातमी होईल, आमचे फोटो सगळीकडे फिरवले जातील की स्नेहलताई भरत शेठच्या बरोबर कार्यक्रमाला होते. हाय, या ह्याच वेळेला आले, मागच्या वेळेला नव्हते, दोन तीन वेळेला मी बघत होतो, पण ते वेळेला आता येतो भरत शेठच्या बरोबर. चलो ठीक आहे, आम्ही स्वागत करतो तुला कार्यक्रमाला. हो, तर हा कार्यक्रम वेगळा आहे. जेव्हा आम्ही तिला हाक मारली होती तेव्हा नाही आली, पण ठीक आहे. मुलांनो, तुम्ही किती मोठे व्हा, किती व्हा, वकील, डॉक्टर, इंजिनियर, आणखीन काय काय व्हा, कारण मी जास्त शिकलो नाही, मला डिग्र्या काय माहिती नाही, आमच्या ताईला जास्त माहिती आहे. नाहीतर मग परत येणारी आता नगरपालिका आहे, ताई आली बरोबर तर घेऊ, नाही तर मग एकला चलो चलो.